लक्षवेध न्यूज नेटवर्क अचूक वेळ अचूक बातमी आज प्रचाराचा शुभारंभ झाला आज, आज नागनाथ महाराजांच्या या पावन नगरीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषदचे सहा आणि पंचायतीमध्ये समिती बारा या नगरसेवकांच्या प्रचाराचा शुभारंभ या नगरीत झालेला आहे खरं तर या मोहोळचा विकास या जिल्ह्याचा विकास हे स्वप्न माननीय देवभावांचं आहे जयाभाऊंचं आहे या आजच्या या कार्यक्रमामध्ये अनेक पूर्ण संपूर्ण मोहळश तालुक्यातून अनेक मतदार कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते खरं तर समोरची पार्टी विकासाचं न बोलता वेगवेगळ्या मुद्द्यावर अनेक विषय भरकटवतात परंतु एक भारतीय जनता पार्टी जे आपले चांगले सक्षम असे उमेदवार आपल्यासमोर दिलेले आहेत या तालुक्याचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही कारण भारतीय जनता पार्टी अशी एकमेव पार्टी आहे जी विकासावर आणि फक्त या नेतृत्वाच्या ताकदीवरती आम्ही स्वप्न बघू शकतो विकास म्हणजे काय याचे जिवंत उदाहरण आपल्याला बघायचं असेल तर या, जी या तालुक्यामध्ये छोटी मोठी जसं पानंद्रस्त जे नव्याण्णव टक्के कामं होतच नव्हती परंतु त्या पानंद रस्त्याला आज नंबर देण्याचं काम या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे जेणेकरून किमान दहा किलोमीटर अंतर जर आपण क्रॉस केला तर चांगले शिमेटचे रस्ते आपल्याला दिसून येतील रस्ते एवढं मोठं जाळं त्या जिल्ह्यामध्ये पसरले तालुक्यात पसरले परंतु त्या रस्त्याला जॉईन करणारे जे दर्यावरचे साध्य आहेत शेतकऱ्यांची साधनं आहेत ती पानंद रस्ते आहेत येणाऱ्या भविष्य काळामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या पानंद रस्त्याचा नंबर पडल्यानं त्या रस्त्याला चांगले सिमेंट कॉन्क्रीट असेल मजबूतीकरण असेल अशी कामं भविष्यात होतील आणि चांगले जनवजनाची साधनंसुद्धा या माध्यमातून होतील कारण ही जिल्हा परिषदमध्ये एक छोटं मंत्रालय आहे या छोट्या मंत्रालयाच्या माध्यमातून या मोहोलाचा चांगला विकास करणं हे ध्येय भारतीय जनता पार्टी असल्यामुळं आज प्रचंड संख्येमध्ये या ठिकाणी नागरनाथाच्या पवन नगरीमध्ये आज आम्ही प्रचार फोडून सुरुवात केलेली आहे एकंदर तुम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी पाहता आपण महानगरपालिकेच्या अनुषंगाने भेट सुद्धा ती महा नगरपालिकेमध्ये बहुसंख्या असं तुम्ही यश मिळवलेलं आहे काय एकंदर ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं काय चित्र असेल काय वाटतं आपण राजकारणाची दशा दिशा बदललेली आहे आज तरुण पिढी जास्तीत जास्त मतदार आहेत त्यांना कळतं की नक्कीच विकास म्हणजे काय किंवा नवीन नेतृत्वाला संधी दिल्यानंतर या शहराचा या महानगराचा काय विकास होऊ शकतो हे स्वप्न त्यांच्या मनात होतं म्हणून सुरुवातीला आम्हालाही वाटत होतं की साठ पासष्ट जागा येतील परंतु तिथल्या मतदारांनी तिथल्या सुज्ञ नागरिकांनी आमच्या कार्यकर्त्यांच्या कष्टावर आम्ही जवळजवळ सत्याऐंशी एक हाती सत्ता भारतीय जनता पार्टीची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकशे दोन पैकी सत्त्याऐंशी नगरसेवक निवडणारी महाराष्ट्रातली सगळ्यात मोठा रेशो निवडणुकीचा घेणारी ही सोलापूरची महापालिका आहे माजी आमदार राजन पाटील यांनी आपण फिरत अशी टीका संतोष पाटील यांनी केली गेली या जिल्ह्याचे नेते जयाभाऊनी या संपूर्ण टीमला संपूर्ण ताकद दिलेली आहे ती ताकद कुठली आहे तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून शहराचा तालुक्याचा विकास करण्याची म्हणजे तालुक्याचा विकास कोण करू शकते तर राजन मालिक आणि त्यांच्यासोबत असलेले माने त्यांचा एवढा निधी आहे पुढचे पाच वर्ष फक्त नारा बोलण्यात जाईल म्हणजे विकासाला ताकद द्यायचं काम ज्यामुळे केलंय मी या भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष आहे मला माहिती आहे विकास काय असू शकतो विकास कोणाच्या माध्यमातून होऊ शकतो चांगलं सक्षम नेतृत्व असेल तर या तालुक्याचा विकास होऊ शकते आणि ते, ते सक्षम नेतृत्व त्यांना आम्ही ताकद देणारच त्यांच्या पाठीमागा आम्ही फिरत नाही आम्ही मिळून फिरतो त्याचे कार्यकर्ताच रुसू शकतो आणि कार्यकर्त्याची की भारतीय जनता पार्टी काढू शकते हे कार्यकर्त्यांना माहीत आहे एक दोन दिवस रुसवा राहील आम्ही त्यांचा शंभर टक्के त्यांचा या भारतीय जनता पार्टीच्या या निवडणूक प्रक्रियेमध्ये त्यांचा समावेश करून शंभर टक्के घेऊ आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा ला